नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेतून प्रसिद्धी झोतात आलेली अभिनेत्री जुई गडकरी ही प्रेक्षकांची अत्यंत लाडकी अभिनेत्री म्हणून ओळखले जाते. जुई गडकरी यांच्याबद्दल एक दुःखद घटना समोर आलेली असून या बातमीचा खुलासा जुई गडकरी यांच्या आईवडिलांनी केलेला आहे. चला तर पाहून घेऊया काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील अत्यंत लोकप्रिय नाव म्हणजे जुई गडकरी. तिच्या लोकप्रिय मालिका ठरलं तर मग आणि पुढचं पाऊल यांनी प्रेक्षकांचे मन जिंकून घेतले. पण यशाच्या शिखरावर पोहोचताना जुईला अनेक कठीण प्रसंगाचा सामना देखील करावा लागला. विशेषतः पुढचं पाऊल नंतर तिने अभिनयातून घेतलेला ब्रेक तिच्या वैयक्तिक जीवनातील मोठ्या संकटाशी लढण्यात गेला. जुई यांना या ब्रेक दरम्यान एक गंभीर आजाराला सामोरं जावं लागलं होतं. एका मुलाखतीत जुई यांनी या गोष्टीचा खुलासा केला. जुईच्या मणक्याला डिजनरेट होण्याचा गंभीर समस्या होत्या आणि पिट्युटरी ग्रंथीमध्ये प्रोलॅक्टिन ट्यूमर विकसित झाला होता. डॉक्टरांनी सांगितलं की आजारामुळे ती कधीच आई होऊ शकणार नाही. वयाच्या केवळ 27व्या वर्षी तिच्या जीवनावर आलेले संकट खूप गंभीर होते. तिच्या कुटुंबियांना तर असे वाटत होते की जुई कोमात जाऊ शकते. हा काळ तिच्या जवळच्या लोकांसाठी आणि तिच्यासाठी अत्यंत भयानक व वेदनादायक होता. जुईच्या वडिलांनी या संकटाच्या काळात जो संयम आणि धैर्य दाखवले ते खरोखरच प्रेरणादायक होतं. एका मुलाखतीत ते म्हणालेत की आमच्या घरात कधीही एकमेकापासून काही लपवले गेले नाही. आम्हाला माहीत होते काय चालले आहे आणि तिलाही परिस्थितीची जाणीव होती. जे लपवून ठेवायचे होते ते लपवून ठेवले नाही. शेवटी जे काही होईल ते स्वीकारायचं आणि पुढे काय होतं ते पाहायचं असं आम्ही ठरवलं. त्यांना विश्वास होता की समस्या येतात, पण त्यांचा सामना सकारात्मकतेने करणे महत्त्वाचे आहे. त्यांचे म्हणणे होते की जर आम्हीच तणावाखाली गेलो असतो तर जुईचे काय झाले असते. तिने स्वतःला सावरले, प्रचंड मेहनत घेतली आणि आज पुन्हा जुई गडकरी ठामपणे उभे आहे. जुई गडकरी यांच्या आई म्हणाल्या, त्यावेळी त्यांचे वडील घरात नव्हते, पण मित्राच्या मदतीने तिला आम्ही रुग्णालयात नेलं. मी पूर्णपणे कोलमडून गेले होते. काहीच समजत नव्हते. तो क्षण मी कधीही विसरू शकणार नाही. देवाचे आभार, आमचे दत्तगुरू पाठीशी होते आणि त्याच्यामुळे जुई आज आपल्यासमोर आहे. या कठीण प्रसंगामुळे जुईला जीवनातले खरे महत्त्व समजले. ती ज्या रात्री आपल्या मित्रमैत्रिणीसोबत गप्पा मारून झोपी गेली होती, पण सकाळी उठल्यावर ती थेट रुग्णालयात CCUमध्ये होती. ही अकल्पित परिस्थिती तिला एक धक्का देऊन गेली होती. पण जुईने आपल्या सकारात्मक दृष्टिकोनाने आणि कुटुंबाच्या समर्थनाने या संकटावर मात केली. आज जुई गडकरी तिच्या संघर्षामुळेच अभिनय क्षेत्रात पुन्हा यशस्वी झालेली आहे आणि तिची ही कहाणी प्रत्येकाला प्रेरणादायी ठरत आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला जुई गडकरी यांचा ठरलं तर मग या मालिकेतील अभिनय आवडतो का व तिच्या वैयक्तिक जीवनातील आलेल्या संकटाबद्दल काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्याला व्हिडिओ आवडला तर आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.